मोठ मोठ डोळ घाली मिशावर ताव, मोठ मोठ डोळ घाली मिशावर ताव, जेजूरगडावर नांददेव खंडेराय, जेजूरगडावर नांददेव खंडेराय. मोठ मोठ डोळ घाली मिशावर ताव, मोठ मोठ डोळ घाली मिशावर ताव, जेजूरगडावर नांददेव खंडेराय, जेजूरगडावर नांददेव खंडेराय. बानू म्हाळसा ग दोघींच्या दोन जाती, बानू म्हाळसा ग दोघींच्या दोन जाती, खंडेरायासाठी दोघी जेवल्या एका ताटी, खंडेरायासाठी दोघी जेवल्या एका ताटी. मोठ मोठ डोळ घाली मिशावर ताव, मोठ मोठ डोळ घाली मिशावर ताव, जेजूरगडावर नांददेव खंडेराय, जेजूरगडावर नांददेव खंडेराय. नमस्कार मित्रांनो, माझं नाव समाजमित्र रविचंद्र जगन्नाथराव खर्डेकर. मित्र, मी आज आलेलो आहे जालना शहरातील श्री खंडोबा मंदिर येथे. जुन्या जालनातील नूतन वसाहतीच्या जवळ असलेलं, उड्डाणपुलाच्या अगदी जवळ असलेलं हे खंडोबा मंदिर आहे. आणि भैया सांगतात की साधारण एकोणीसशे दहामध्ये या मंदिराची स्थापना झालेली आहे. आणि ऐतिहासिक असं हे निजामकालीन मंदिर आहे. एकोणीसशे दहाची स्थापना असलेले मंदिर आहे. साधारण सव्वाशे वर्ष या मंदिराला होत आहे. नवीन जालन्यामध्ये फुलंब्रीकर नाट्यगृहासमोर एक वाघ्याची समाधी होती. त्या वाघ्याच्या समाधीवर काही वर्षापूर्वी काही भक्तांनी एक खंडोबाचं मंदिर बांधलं. आणि नवीन जालन्यातल्या मंदिरानंतर हे एक जुन्या जालन्यातलं एक मंदिर आहे. हे जुन्या जालन्यातलं मंदिर सुद्धा अतिशय असं जुनं मंदिर आहे. नक्कीच तुम्हाला आज मी चंपाषष्ठी येत आहे, नवरात्र, खंडोबाचे नवरात्र बसलेले आहे, या खंडोबाचं आज दर्शन करणार आहे. मित्र, आपण हे जे बघत आहात की हे जालना शहरातील नूतन वसाहत येथे असलेला हा उड्डाणपूल आहे. आणि या उड्डाणपुलाच्या अगदी समोरच हे खंडोबाचं मंदिर आहे. अतिशय जुनं असं शंभर वर्षापूर्वीचं हे प्राचीन श्री खंडोबा मंदिर आहे. जालना शहरातील नागरिकांचा आग्रह असतो की खंडोबाचं मंदिर जर कुठं असेल तर नक्की आम्हाला दाखवा. त्याच निमित्ताने हा एक व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करत आहे. प्राचीन श्री खंडोबा मंदिर.
चिरेबंदी दगडामध्ये असं बांधलेलं हे मंदिर दिसत आहे. त्याला आतून प्लास्टर केल्यामुळं या खुणा काही जास्त ओळखू येत नाही. खंडोबाची ही घोड्यावर स्वार असलेली ही पाषाणातली मूर्ती आपण इथं बघत आहोत. देवाचे घट इथं बसलेले आहेत. जशी देवीची नवरात्र असते तसे खंडोबाचे सुद्धा घट बसतात. मित्रांनो, मार्गशीर्ष महिन्यात जेव्हा सुरुवात होते तर पहिल्या दिवशी घट बसतात आणि चंपाषष्ठीला हे घट उठतात. चंपाषष्ठीला इथं मोठी जणू काही जत्रा भरते. साखळदंडाचा इथं लंगर ओढला जातो. असं हे जालना शहरातील जुनं प्राचीन खंडोबा मंदिर आहे.
माझं नाव आहे मोतीराम सुखराम गायकवाड. मी इथं नूतन राहतो, बाबासाहेब पुतळे पाठीमागं. आमच्या स्वप्नात आलेलं आहे मंदिर हे वीस चोवीस वर्षापूर्वी दोन हजार साली, तेव्हापासून आपण सेवा करतो इथं. इथं लंग लंगर असं चंपाषष्ठी दिवशी पहिल्या दिवशी घट बसते, सकाळ संध्याकाळ आरती होते, पूजापाठ होते. दरवर्षी असा कार्यक्रम चालतो असतो. भंडारा असतो चंपाषष्ठी दुसऱ्या दिवशी भंडारा करतो. सर्व मिळून सर्व म्हणजे परिसराचे परिसरातील सगळं भाविक भक्त येऊन भंडारा साजरा करतात आणि दर्शनाला येते. खूप मोठे जास्त लोक येतात. दरवर्षी असा उत्सव असते.
मंदिर किती वर्ष जुनं आहे?
एकोणीसशे दहाचा रेकॉर्ड त्याचं.
अच्छा, रेकॉर्ड आहे, कागदपत्र आहे.
हां, नाकाडे नाकाडे त्यांच्याकडे, नाकाडेचं जे ज जुनं आहे का ते नाकाडे म्हणून आहे त्यांचं, म्हणजे पूर्वज त्यांच्या इथं होते पहिले पूर्वज. हां, त्यांनी त्यांच्याकडे ते ते दहा जण ट्रस्ट आहे त्यांचं, ते त्यांच्याकडे आहे ते कागदपत्र.
येळकोट येळकोट.
जय मल्हार, येळकोट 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 जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. बोल सदानंदाचा येळकोट, हर हर महादेव चिंतन मन चिंतामन मोर्याचा धवळानंदीचा चांग भला उदो उदो. बोल सदानंदाचा येळकोट, हर हर महादेव चा चांग भलं. बोल सदानंदाचा येळकोट, हर हर महादेव चिंतामन मोर्याचा चांद भैरवाचा ढवनंदीचा उदो उदो बोल. बोल सदानंदाचा येळकोट, हर हर महादेव चिंतामन मोर्याचा चांद भैरवाचा ढवनंदीचा उदो उदो बोल. बोल सदानंदाचा येळकोट, हर हर महादेव चिंतामन मोर्याचा चांद भैरवाचा ढवनंदीचा उदो उदो बोल. अशी तळी उचलतो आम्ही.